मिडल ईस्टमधली सिच्युएशन दिवसेंदिवस चिघळत चाललेली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच इराणियन सिटी करमानवरती बॉम्बिंग झालं होतं, ज्याच्यामध्ये ऐंशीहून अधिक इराणियन नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि यालाच उत्तर म्हणून आता इराणने पाकिस्तानच्या भूमीवरती हवाई हल्ला केलेला आहे, ज्याच्यामुळे जागतिक अशांततेत भर पडेल असं म्हटलं जाते. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानुसार या हल्ल्यामध्ये दोन लहान मुलांचा मृत्यू झाला आहे तर तीन जण जखमी झालेले आहेत. पाकिस्तानने या इराणच्या हल्ल्याला इलिगल म्हटलेलं आहे आणि पाकिस्तानच्या हवाई हद्दीचं उल्लंघन झाल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. आता तेहरानच्या राजनैतिक अधिकाऱ्यांना त्यांनी त्या संदर्भात कळवलेलं जरी असलं तरी या संदर्भात एकूणच अजून काही घडामोडी घडतील असं काही वाटत नाहीये. इस्रायल, पॅलेस्टाईन, सौदी अरेबिया आणि येमेन, रशिया, युक्रेन या युद्धांच्या मध्ये आता इराण आणि पाकिस्तानची भर पडते की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा संपूर्ण विषय नेमका आहे काय हे समजून घेऊयात. इराणने का हल्ला केला हे जाणून घेऊयात आणि नेमकं या भागामध्ये सुरू काय आहे हेही समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या ज्या देशांमध्ये युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक कॉमन फॅक्टर दिसतो. ज्या देशांमध्ये युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये एक कोणता तरी देश असा आहे की जिथं उजव्या विचारसरणीचं सरकार तरी आहे किंवा एकाधिकारशाही तरी आहे. त्याच्यामुळे स्वतःची सत्ता अधिक बळकट करण्यासाठी आणि आमच्याशिवाय पर्याय नाही हे जनतेवरती बिंबवण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे आणि याच्यासाठी ते युद्धाचा किंवा हल्ल्याचा आधार घेत आहेत. आणि याच्यातील जो दुसरा देश आहे ज्याच्यावरती हल्ला केला जातोय किंवा ज्याच्यासोबत हे युद्ध सुरू आहे हा तुलनेने कमजोर आहे आणि म्हणून त्यांचं हे हल्ल्याचं कारण निभावून सुद्धा जात आहे. इराणमध्ये झालेल्या बॉम्ब हल्ल्यानंतरच शंका व्यक्त केली जात होती की इराण काही शांत बसणार नाही आणि यामुळेच द गार्डियनमध्ये म्हटलं गेलं होतं की whoever is behind the outrage is clearly willing to risk igniting a regional war. म्हणजे इराणवर केलेल्या हल्ल्यामुळं या भागामध्ये युद्ध भडकेल असं गार्डियनने मागच म्हणून झालेलं होतं. तेव्हा शंका होती की या हल्ल्यामध्ये इस्लामिक स्टेटचा तरी हात असेल किंवा सुन्नी एक्स्ट्रीमिस्ट ग्रुपचा, आणि यामुळंच इराणचे प्रेसिडेंट इब्राहिम रईसी म्हणाले होते की ज्यांनी हल्ला केला त्यांना किंमत मोजावी लागेल, but at the right time and right place. Iranian जनतेला दिलेल्या या शब्दामुळेच आता त्यांनी बलोचिस्तान प्रोव्हिन्सवरती मिसाईलने आणि ड्रोनने हल्ला केलेला आहे. इराण आणि बलुचिस्तान यांच्यामध्ये एक हजार किलोमीटरची बॉर्डर आहे. इराणने सुन्नी मिलिटंट ग्रुपच्या बेसेसवरती हल्ला केल्याचं सध्या तरी आपल्याला समोर येते. सध्या त्यांच्या हल्ल्याच्या टार्गेटवरती होती जैश एल अदल. आता ही जैश एल अदल जी आहे यांनी कुलभूषण जाधव जे आहेत यांचंच अपहरण केलं होतं आणि नंतर त्यांना I S आयकडे सुपूर्द केलं होतं आणि त्याच्यामुळे गेल्या काही वर्षांपासून या संघटनेची चर्चा सुद्धा होती. आता या संदर्भात म्हणजे हा जो काही हल्ला केला इराणने या संदर्भातले रिपोर्ट्स इराणियन मीडियामधून तातडीने हटवण्यात आलेले आहेत. पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसून हल्ला करणं ही काही साधी गोष्ट नाहीये, कारण की पाकिस्तान हे एक अण्वस्त्रधारी राष्ट्र आहे आणि हा जो काही हल्ला झालेला आहे याच्यामुळं दोन्ही देशातील संबंध कमालीचे ताणले गेलेले आहेत. आधी या देशातले संबंध खूप भारी होते असं काही नाहीये, पण हे देश दोघेही एकमेकाला सतत पाण्यामध्ये पाहतात आणि या दोन्ही देशांमधला पहिला जो वार आहे तो आता इराणने केल्याचं आपल्याला दिसतंय. दोन्ही देशांमधील संबंध हे कधी कॉपरेशनचे राहिलेले आहेत तर कधी कॉम्पिटिशनचे राहिलेले आहेत. दोन्ही देशांसमोर दहशतवाद आणि कडवी विचारसरणी हा एक कॉमन प्रॉब्लेम असल्याचं सुद्धा दिसून येते. पण हा जो काही रिजन आहे मिडल ईस्ट, या रिजनमध्ये मोठं कोण किंवा लीड कोण करणार यासाठी इराण आणि पाकिस्तान या दोघांमध्ये सुप्त संघर्ष गेल्या कित्येक दशकांपासून सुरू आहे. पाकिस्तानमधील बलुचिस्तान भागामध्ये जैश अल अदल म्हणजे आर्मी ऑफ जस्टिस यांचे काही ठिकाणे होते. या संघटनेद्वारे इस्लामिक बॉर्डर गार्ड्सवरती दोन हजार तेरा पासून सातत्याने हल्ले केले जात आहेत आणि कधी बॉम्बिंग केलं जाते, कधी किडनॅपिंग केलं जाते आणि यालाच उत्तर म्हणून आता हा हल्ला झालेला आहे. दोन दिवसांखालीच इराणने सिरिया आणि इराकवरती सुद्धा मिसाईलने हल्ला केलेला होता आणि आता पाकिस्तानचा नंबर इथे लागलेला आहे. तीन जानेवारीला जो काही इराणमध्ये बॉम्बिंगचा हल्ला झाला होता त्याची जबाबदारी इस्लामिक स्टेटने स्वीकारलेली असली तरी सुद्धा आता हा पाकिस्तानवरती हल्ला झाल्यामुळे चिंता व्यक्त केली जाते आणि युद्ध भडकेल की काय अशी शंका व्यक्त केली जाते. इस्रायल पॅलेस्टाईन वादाची तीव्रता वाढत चाललेली दिसून येते आणि या संपूर्ण रिजनमध्ये अशांतता अजून वाढलेली आहे. म्हणजे बघा, हौती जो विषय आहे तो आपण काल मांडलेला होता. हौती संघटना जी आहे ती आक्रमक झालेली आहे. हौती संघटना रेड सीमधून जाणारे जे जहाज आहेत त्यांच्यावरती ते हल्ले करतायत आणि त्यांना काय करायचंय तर इस्रायल जो आहे इस्रायलला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सोडणार नाही अशी त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्याच्यामुळे तिथून जाणाऱ्या जहाजांवरती ते हल्ला करतायत आणि याच हल्ल्याचा भाग म्हणून त्यांनी अमेरिकन जहाजांवरती सुद्धा हल्ला केला आणि मग अमेरिकेने त्यांच्यावरती बॉम्बिंग केलेलं आहे. म्हणजे इथं अशांतता ऑलरेडी होती आणि आता याच्यामध्ये हे इराण आणि पाकिस्तान यांची भर पडलेली आहे. हौतींना इराणचा पाठिंबा आहे. हिजबुल्ला सुद्धा इस्रायलवरती हल्ला करते, हिजबुल्लाला सुद्धा इराणचा पाठिंबा आहे आणि म्हणूनच या सर्व युद्धांच्या किंवा या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी इराण, अमेरिका हे परत एकदा येणार आहेत. बलूच नॅशनल्स गेल्या दोन दशकांपासून पाकिस्तान सरकारविरोधात तिथे लढा देत आहेत आणि आता या लढाईनं स्वातंत्र्य युद्धाचं रूप घेतलेलं आहे. त्याच्यामुळे इथे सतत अशांतता राहतीये. इराणचा जो साऊथ ईस्टर्न बॉर्डर आहे या ठिकाणी तर सातत्याने काही ना काहीतरी घडामोडी घडत राहतात आणि या ठिकाणी हे जे बलोच आहेत यांचा खूपच स्ट्रॉंग इन्फ्लुएन्स असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. इराण बॉर्डरवरील बलोच दहशतवादी पाकिस्तानमध्ये हल्ला करण्यासाठी प्रसंगी बॉर्डर क्रॉस करून आल्याचे सुद्धा उदाहरण आहेत आणि या सर्व गोष्टींचा वचपा इराणने एकाच हल्ल्यामध्ये काढल्याचं सुद्धा सांगितलं जाते.
जैश अल अदल ही एक सुन्नी संघटना आहे जी पाकिस्तान आणि इराण बॉर्डरवरती ॲक्टिव्ह आहे आणि त्यांना असली बलुचिस्तान हवा आहे आणि त्याच्यासाठीच ते गेल्या दोन तीन दशकांपासून संघर्ष करतायत. या हल्ल्यातून इराणने स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की ते नेमकं काय करू शकतात. आता याच्यातून अजून मोठं युद्ध भडकण्याची शक्यता तशी फार कमी आहे, कारण की पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती ही काय इतकी चांगली नाहीये. गेल्या चार पाच वर्षांपासून पाकिस्तान आर्थिक आघाडीवरती झुंजताना दिसतोय. यासोबतच सध्या पाकिस्तानमध्ये काळजीवाहू सरकार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तिथं निवडणुका आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करतील आणि बलुचिस्तान या मुद्द्यावरती इराणसोबत त्यांना कोऑपरेशन सुद्धा करायचं नाहीये असं एकूण त्यांच्या भूमिकेवरून दिसून येते. चर्चेतून आणि गैरसमज दूर करून या संदर्भात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, पण तो कितपत यशस्वी होईल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.